7, 8, 9, 10.
काउंटिंग चालू आहे, काउंटिंग.
काय फरक नाही पडत गाईस.
हा, आणि काय तुमचा फरक नाही पडत. दोन, फक्त दोन डिस कमी पडले. <laughs> पाच पाच.
पाच पाच पाच.
काय पाच बीत ना.
25 मारले ना, मी 50 मारले.
झालेले आहे 40.
तेव्हा त्यांनी कट कर ना सांग, त्यांनी 15 मारले.
गेला ना ना जय जय ना जय ना ना, त्यांनी बा पाच बोलले, जास्त करायचा. 160 वाले 170. हा. आणि आपला जय भाई डिप्स मारताना फुल डिप्स डिप्स मारीन, डिप्स मारीन.
2, 4, 5, 6, 7, 8, 9, 10,
काउंटिंग चालू आहे, काउंटिंग.
12, 13, 14, 15,
डेंजर. आणि आमचा गुरु चेलाला शिकवताना.
21, 22.
22 मारले, 22 22.
लागली मला नाही.
जिमला ए हा, मग तुम्हाला आता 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 एकेची बारी झालेली आहे आपले. आता का आहे, बोल ना.
अरे माझ्या
तुझ्या अच्छा, बोल.
तिथं पण 20 मारले.
हा.
त्या दाखवलं नाही.
हा, तिथं अरे हा.
वरती वरती जे करतोय.
काउंटर दोन काउंटर इकडं.
11, 12, 13, 14, 15.
अजून ए ए डिस बा, डिस बा डे. म्हणतो आता, म्हणतो मार, म्हणतो मारेल म्हणजे मारेल, मला माहीत आहे. म्हणतात 300 वरतीच मारेल.
मी दिला का कोणत्या मोबाईल?
ए, म्हणतात 300 वरती मारेल, मला वाईट आहे, 300 वरती मारेल. सांग सांग, किती मारलं नाही तिथं?
नव्हतं मारायला पाहिजे होतं.
कुठं कुठं? इकडं वर.
याची जास्त मरले आता म्हणते ना वडापाव.
हा, चालेल. याच्या जयने किती मारले? जय, तुम्ही किती मारला? 21 ना? आता 2100 वरती मारले तेव्हा वडापाव देणार आहे.
ए, अरे.
पार्टी पार्टी देणार आहे, पार्टी. 2100 वरती हा.
1, 2,
अरे नाईस नाईस.
5, 6, 7, 8,
माझा गुरुजी.
<laughs> गुरुजी, तुझा गुरुजी हा, आजा गुरुजी आहे का? खाली जा, खाली जा.
20, 21, 22, 23, 24, 25, 27,
काउंटिंग. 28, 30, 31,
31, 32, 30, 34, 35, 36, 37, 38, 39, 40.
काउंटिंग झालेली आहे.
हा, आता तेव्हा त्यांनी कट कर ना, सांग त्यांनी 15 मारले.
40.
ए, अर्धा अर्धा मारले.
गेला 15 मारला, कॅन्सल.
आता हे बघ, हे सांगता तरी आणि आई
40.
ना चल मरला.
जास्त मरल्या. आता 23 तरी मरला तर तुला वडापाव. जा. 23 मरले तरी पण वडापाव.
23 मारला तर वडापाव.
मग दुसरा
वडापाव खायचंच ना मला.
आता 23.
काहीतरी then, momos.
Momos momos म्हणला आता.
काहीच खायचं ना.
डाईटला चार अंडी Then, चार अंडी.
चार.
बघ आता डाईटला देतात आणि
माझी डाएट जरा वेगळे, मी काहीच करणार.
डाएटचा. हा, काहीच करत ना, म्हणजे काहीच काय करत.
मी नाही जेवण. आमच्या दोघांच्या जिमची आहे, बोल ना तू.
अरे पाणी ते बिसलेरी then दोन.
बघ.
23 मार. तू बोलशील त्या देता, चल शंभरच्या आत.
23 मार. जय आता आपला 23 मारणार आहे.
ए अरे किरण दा, अरे 100, अरे स्पॉन्सर.
जय जय 23 बोलले, 23 मारायचे आता.
ना ना मरल्या.
थांब जरा, दम खाऊन दे, तर दम खाऊन दे एकदा.
थांब ना, मरल्या तर मग
नाही जाण.
ना मरल्या हो काय?
काय नाही
ना मारला आता तुमचं तुम्ही बघा.
हा, मग स्पॉन्सरशिप कॅन्सल.
स्पॉन्सर
हा, कोणलाच ना मग काय.
सांग.
ना.
मारेल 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 म्हणजे मारेल. हा बा, आयफोन टाकून दिला म्हणजे आता मारणार म्हणजे मारणार आहे.
25, हा 24, 25 ना 23,
हा, आयफोन फेक दिया उधर.
23, 23, 22 मगाशी मरलेल्या तुम्ही.
आणि जय पुन्हा एकदा उतरलेला आहे मैदानात.
2, 3, 4, 5,
6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. मार, तुला व्हिडिओमध्ये येईल.
16,
व्हिडिओचा जास्त होईल असं बोल. 18 कर जय, तुझ्या पाव आहे. 20, 21, 21, 21, 21, 21.
20, 21. दोन साठी वाचलं पाहिजे.
आयशे पाहिजे.
यस, दोन काय आलं. वाचलं ना, वाचलं नीट.
<laughs> एक हे दोन मारायला होत होता जय, तरी बी हा, त्याचे पावर पावर आहे त्याच्या काय.
ना व्हिडिओ मध्ये सांगतो. इथे बर्गर 100 रुपये वाचलं माझं.
त्यांनी मारलेले 22 पण अगोदर मरलेला आणि सेम ते मरला <laughs> पाच.
हाय हाय बाबा. ये मार ना आता, पाच ते पाच मार, चल. ना ना, ही मार ना, पाच पाच. हे बघ, ना ना, कर कर कर, थोड्याशा
पाच बी नाही जमत आपल्याला.
<laughs> आणि आता किरण भाई आपला परत टिप्स मारतो ना.
थोड्याशा कर, थोड्याशा कर आता. दे इकडे दे, तिथे नको ठेवू दे. अरे मोठे मोठे उचल दे.
किरण भाई, <laughs> किरण भाई आता.
हा चल, तुला देता.
ना ना जय जय ना जय ना ना, त्यांनी बा पाच बोलले, जास्त करायचा.
170 तुला, तू 170 दे.
<laughs> 160 वाले 170. हा.
असंच पैसे द्या.
<laughs> 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34.
म्हणतो तर रेकॉर्ड कर, तुला देता 100 रुपये.
35.
पाच मारायचे अजून.
35 भाई, 35 धरले. सगळ्यांचा रेकॉर्ड धरले. यादवा रेकॉर्ड धरला, यादवा रेकॉर्ड धरले. हे जिमला जाऊन
हा जेडी थांब, आता जेडी नाही ना, जेडी पाच तरी मार, पाच तरी.
ना मला ना ना. हा जय पाच कर मला होईल तर.
पाच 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 पाच.
पाच काय पाच बीत ना.
याने 25 मारले ना, मी 50 मारले.
हम्म.
25 मारले तुम्ही 50.
हा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 12 फक्त. अजून मार ना ना, तू मार रे अजून.
तेव्हा अर्ध्या बंदा मरल्या मग काही फायदा ना मारून झाले आपले.
जिमला नाही जाताना. हा ना. बरोबर.
जिमला ना जाताना केलं 12 5 जावर जाताना.
आईला माझं पैसे सगळीकडेच वाचतात.
जिमला ना जाताना भाई. किरण
केरम आई, केरम आई चालू मार, चालू मार लवकर. क्या केरम आयला चालू. जिमला न जाताना 1 ते 32 थोडं थोडं केलं असतं तर मानताचा रिको मानतन की आला असता बा.
साठ मरले यो मिनी 60 मरले. मिनी 60 मरले अंगते.
जिमला जातच ना.
मग तेच सांगता ना.
ए किरण दा जय सांगता मिनी तो सांगतो मिनी 60 मरले, दोन्ही मिळून मग 60 होत नाही या.
आणि आम्ही आलेलो आहे चालायला, टाइमपास तिकडे आलेलो. जिम पण झाली यांची आणि मजा पण आली. तर तुम्ही बघत राहा.
जय जलपरी बनवायची तुला एक दिवशी.
नाही भाई, मला नाही जायचं.
काय मासं ना काल काय टेन्शन नाही, इकडं नसते म्हशी पण नाहीत. नीचे आहे भाई आपला.
थांब जरा, पूर्ण स्लिम होऊन दे, मला दाखव त्यांना.
हा स्लिम झाले ना याने दाखव. ए तरी पण दोन वेळा मरले ना भाई.
मला हा शिकवतो, याच्यासारखं झालं तर मी मारे.
कोण? हा हा जयचा गुरु आहे. चला, अशीच आपली गँग निघताना परत चाललो आता, परत निघालो घरी. बस झाला, चला. दोन फक्त दोन डिस कमी पडले ना, ते याला पार्टी देणार होता हा. तो सांगितलेला डिप्सवर या टिप्स लावलेली <laughs> ना रे. दोन साठी गेला, दोन मारला असतं तर तुला जिममधून आले आता.
मी जिम मधून आलो काही.
तर दमलो आता, मी पण दमलो.
लेवल झाले लेवल.
12 डिप्स मारलेत, वाट लागली कारण जिम करत नाही आपण.
तेव्हा तिथे इथे दाखव, 15-20 सूर्य नमस्कार मारले तिथे.
कुठं तिथं 15-20 सूर्य नमस्कार मारलेले अगोदर ह्याने आणि मला पण.
काही बघा.
आणि आपले जयने 15-20 20 सूर्यनमस्कार तिकडे मारले. दाखव. त्याच्यानंतर आम्ही इकडे आलो, इथे पण लावली त्याची भेट लावलेली त्याने. म्हटलं आहे ना तो चाललो, त्याने भेट लावलेली याच्याशी की तू सूर्यनमस्कार मारून दाखव.
हां,
तर 22 मारून प्लस अजून त्याने नंतर अजून 22 मारलं. दोन अजून एक्स्ट्रा गेले असते म्हणजे 24 22 25 झाले असत्या तर 100 रुपये देणार होता.
100 रुपये भेटले.
तर पण काय झाले नाही, दोन डीपसाठी राहिले. काय रे जय तू?
काय फरक नाही पडत गाईस.
हा, आणि काय सांगतं, फरक नाही पडत.
हा.
जय आपल्या सोबत पुन्हा एकदा बोललेला येईन.
पुन्हा एकदा आपल्याला चान्स भेटेल.
चालायला तर आला परत. मजा आली.
टेन्शन नाही, मजा आली बस एवढंच. Enjoy your life.
Enjoy enjoy. आणि पुन्हा एकदा आपण धावत चाललेलो आहे आणि पुढे आपलं चाललेलं आहे गँग.
काय जॉगिंग. गँगवार.
मजा आलेली आहे, तर खूप मजा येते आम्हाला कधी कधी. सूर्यप्रकाश इकडून येतो, कुठून येतो माहीत नाही. तर जाऊया, मजा आली.
थांब रे.
चला, पुन्हा एकदा चाललो आम्ही घरी.
बघ मेंटल.
अरे, तिकडे कळसुबाईला कसं दिसत होतं बघ ना.
हा.
कळसुबाईला डेंजर नाही दिसत, आपण झोपलेलो तेव्हा.
हो.
आता असं वाटत तू होताच ना रे.
के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।